अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते. aarti करताना तुम्हाला एका गोष्टीचा वापर करायचा आहे. सगळ्यांच्याच घरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण aarti करत असतो. मला कमेंट येतात की ताई आमच्या घरामध्ये असे भांडणं होतात, तसे भांडणं होतात, हे चांगली गोष्ट होत नाही आहे, असे दुःख आलेले आहेत, अडचणी आलेल्या आहेत, काहीतरी उपाय सांगा. तर बघा, खूप काही मोठे उपाय करायला आपल्याला, बघा महिला पण वर्किंग असतात, सगळं काही आपल्याला करायला नाही जमत, पण अगदी जमतील असे छोटे छोटे उपाय जर काही तुम्ही केले, म्हणजे ही सवय जर तुम्ही अंगाला लावून घेतली ना, तर त्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होऊ शकतो. पूजेच्या बघा, आपण देवपूजा करतो आणि शेवटी आपण aarti करत असतो. संध्याकाळी पण देवासमोर दिवा लावतो, अगरबत्ती लावतो आणि आपण aarti करत असतो. आणि आपण aarti का करत असतो की पूजा करताना काही चूक झाली असेल तर आपण शेवटी क्षमा प्रार्थना सुद्धा मागत असतो, कारण आपण माणूस आहे, कळत नकळतपणे काही चुका आपल्याकडून होऊन जातात, तर त्यामुळे आपण aarti करून देवाची माफीसुद्धा मागत असतो. तर मी तुम्हाला आज असाच उपाय सांगणार आहे ज्यामुळे आपली बिघडलेली सगळी कामं पूर्ण होऊ शकतात. अगदी सोपा उपाय आहे. यासाठी बघा, आपण जेव्हा पूजा करतो तर तेव्हा त्या दिव्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा, हरकत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहे. अख्ख्या lawang म्हणजे बघा, लवंगाला पुढे lawang जे असतं त्याला पुढे फूलसुद्धा असतं, गोलाकार भाग, तर तो काही लवंगांचा पडलेला असतो. तर शक्यतो पूर्ण lawang जे आहे त्या गोलाकार भागासहित, फुलासहित आपल्याला ते 2 lawang जे आहे ते तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याच्याने तुम्हाला aarti करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे lawang जे आहे ते माता लक्ष्मीला आकर्षित करतं. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे लवंगामुळे घरातली जी नकारात्मकता आहे, दिव्यासोबत कुठे ना कुठे ते lawang जे आहे त्याची सुवासिकता जी आहे ती पसरते आणि त्या लवंगाच्या वासामुळे घरातले जे काही नकारात्मकता आहे तर ती बाहेर, घराच्या बाहेर फेकली जाते, घरातली इडापिडा बाहेर जाते. घरातली नकारात्मकता जाण्यासाठी लवंगाचा उपयोग होत असतो, म्हणून तुम्हाला लवंगाचा उपाय करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मी नवरात्रीत तुम्हाला सांगितलं होतं की lawang तुम्हाला जाळायचं असतं, लवंगाची aarti करायची असते. विशेषतः बऱ्याचशा महिला <clears throat> ताई ज्या आहेत त्या नवरात्रीमध्ये लवंगाचा हा उपाय करताय. पण बघा, तुम्ही जर रोज हे केलं ना तर काही हरकत नाही आहे. याच्यामुळे झालं तर चांगलंच होणार आहे, वाईट असं काही होणार नाही आहे. आपले अनेकशे त्रास जे आहे ते आपोआप कमी होतील. बघा, तुमच्या घरामध्ये रोजचे काहीतरी चालू आहे की रोज कटकटीच होतात किंवा पैसा टिकत नाही, मुलाबाळांचे काही प्रॉब्लेम आहे, काहीही असेल, कुठलीही घरातली वाईट गोष्ट असेल तर ती जाण्यासाठी तुम्हाला खूप उपयोग होईल, आपोआप ती गोष्ट कमी व्हायला लागेल. यासाठी तुम्हाला सकाळ संध्याकाळ रोज lawang टाकूनच aarti करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई ती lawang रोज बदलायचं आहे का, तर नाही. तुम्ही बघा, सकाळी lawang टाकलं ते संध्याकाळी तसंच आहे, तर तुम्ही ते सुद्धा त्याच्याने परत करू शकता. कधी कधी काय आहे <clears throat> ते lawang जे आहे ते आरतीसोबत जळून जातं, काही हरकत नाही. त्याची थोडी राख झाली असेल ती तुम्ही झाडाजवळ टाकून द्या, चालेल. lawang खराब झाले झाडाजवळ टाकून द्या, तुम्हाला नवीन घ्यायचे असेल नवीन परत टाका. तेच lawang जर सकाळच्या आरतीचे किंवा आदल्या दिवशीच्या आरतीचे चांगले असतील तर तेच तुम्ही तसेच ठेवून परत तुम्ही aarti करू शकता.
अगदी असा हा सोपा उपाय आहे, छोटा उपाय आहे, पण तुमचं आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप उपयोग होईल. कारण बघा, हे जे छोटे छोटे उपाय ना, हे करायला आपल्याला काही लागत नाही, फक्त आपल्या अंगाला ती सवय लागणं महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज करत जा. मी सुद्धा रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा aarti करते तेव्हा माझ्या दिव्यामध्ये एक तरी lawang मी टाकते. तुम्हाला 2 नाही जमत एक टाका, पण टाका. लवंगाचे खूप फायदे आहे. लवंगामुळे बघा माता लक्ष्मी आकर्षित होते. बऱ्याचशा मंदिरांमध्ये देवी आईला लवंगांची जी माळ आहे ती अर्पण केली जाते. <clears throat> आणि असे बरेचसे उपाय मी नवरात्रीतसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला लवंगाचे सांगितलेले आहे. माता लक्ष्मीने आपल्या घरावर नेहमी प्रसन्न असावं, तिचा कृपाआशीर्वाद आपल्यावर नेहमी असावा, यासाठी आपल्याला हा लवंगाचा उपाय करायचा आहे. तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. 100% तुम्हाला हळूहळू काहीतरी तुमच्या घरामध्ये चांगले बदल होत आहे, काहीतरी चांगलं घडून येत आहे असे तुम्हाला अनुभव येतील. तर हा एक अगदी छोटासा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.